Hello friends, Sonali special डिशमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज इथे मी टिफिन recipe दाखवणार आहे. तर एकाच पिठापासून एकाच सारणापासून खूप सारे असे इथे टिफीन recipe दाखवणार आहे. त्यासाठी मी ते गव्हाचं पीठ छान चाळून घेतलेलं आहे व त्याच्यामध्ये अगदी 2 चमचे मी बेसन पीठ टाकलेलं आहे, 1 चमचा साय टाकलेली आहे व चवीपुरतं मीठ टाकून याला आपण जशी पोळीला कणिक मळून घेतो त्याच पद्धतीने मी ते कणिक मळून घेतलेली आहे. व इथे मी बटाटे जे आहेत ते छान स्मॅश करून घेतलेले आहेत. अगोदर उकडून घेतले आणि नंतर त्याची साल काढून ते छान स्मॅश करून घेतलेले आहेत. आता त्याला बटाट्याला आपल्याला सारण तयार करायचं आहे. त्यासाठी मी ते कढईमध्ये 4 चमचे तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी व कढीपत्ता जो आहे तो कट करून टाकलेला आहे व लसण अद्रकाची पेस्ट टाकलेली आहे व छान 2 मिनिट परतून झाल्याच्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद पावडर व 1 चमचा लाल तिखट किंवा तुमचे मुलं जेवढं तिखट खातील त्या पद्धतीने आपल्या तुमच्या आवडीनुसार इथे तिखट टाकून याच्यामध्ये उकडलेले बटाटे टाकलेले आहेत मी स्मॅश केलेले व चवीपुरतं मीठ व स्वच्छ धुतलेली बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील घातलेली आहे. व आता इथे 1 चमचा लिंबाचा रस घातलेला आहे, जेणेकरून छान चटपटीत हे सारण तयार होईल. आता हे एकजीव सर्व करून घ्यायचं आहे व सारण थंड करून घ्यायचं आहे. तरी आपण सारण बनवूपर्यंत इथे छान 10-15 मिनिट झालेलं आहे. कणिक मळून अगदी मऊ लुसलुशीत अशी कणिक इथे तयार झालेली आहे. तर 2 मिनिट छान आपल्याला मऊ करून घ्यायचे आहे व नंतर गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर आता इथे मी एक पोळी लाटून घेणार आहे. तर थोडीशी लाटून त्याला तेल लावून परत मी लाटून घेत आहे, जेणेकरून पोळी अगदी मऊ तयार होते. तर कमीत कमी पीठ लावून ही पोळी तयार करायची आहे. अगदी पातळ अशी इथे पोळी मी लाटून घेतलेली आहे व तवा गरम झाल्याच्या नंतर आपल्याला ही पोळी भाजून घ्यायची आहे. तर रोज मुलांना भाजी पोळी जर सेपरेट दिली तर मुलं खात नाहीत, तशीच भाजी वापस आणतात किंवा पोळी वापस आणतात, डब्बा पूर्ण फिनिश करून आणत नाहीत. तर जर तुम्ही अशा पद्धतीने जर वेगळं काहीतरी मुलांना दिलं, भाजी तर तीच असते, पोळीही तीच असते, पण थोडीशी वेगळ्या पद्धतीने आपण जर त्यांना करून दिलं तर ते अगदीच आवडीने खातात. तर पोळी पूर्ण भाजून झालेली आहे दोन्ही साईडनं व नंतर याच्यावरती जे बटाट्याचं सारण करून घेतलेलं आहे ते मी याच्यावरती लावून घेतलेलं आहे पूर्ण पोळीवरती व याला असं रोल करून घेत आहे. व नंतर आपल्याला 1 ते 2 चमचा तूप टाकून याला छान खरपूस भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून याची टेस्ट खूप अप्रतिम अशी लागते.
तर 2 मिनिट छान खरपूस भाजून झाल्याच्यानंतर याला असं कट करायचं आहे व पूर्ण पराठा थंड झाल्याच्यानंतर आपल्याला हे टिफिनमध्ये भरायचा आहे. खूप क्रिस्पी आणि खूप टेस्टी असा हा रोल लागतो. व त्याचसोबत तुमच्या मुलांना जे काही स्वीट आवडतं किंवा काकडी, टोमॅटो जे काही असेल ते तुम्ही मुलांना देऊ शकता. तर खूप आवडीने माझ्या मुलांना तर खूप हा रोल आवडतो. तर आता त्याच पद्धतीने मी आता दुसरी रेसिपी दाखवणार आहे, टिफिन recipe. तर मी इथे एक पोळी त्याच पद्धतीने लाटून भाजून घेतलेली आहे व सारण आपल्याला पूर्ण पोळीवरती लावून घ्यायचं आहे. जेवढं मुलांना आवडेल, खूप जास्तही नाही आणि खूप कमीही नाही, असं सारण आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर आता बटाट्याचं सारण लावून झाल्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. हा टोमॅटो आहे बारीक चिरून घेतलेला, त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत टोमॅटोच्या. नंतर याच्यावरती आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. काही सिमला मिरची आहे, तर थोडंसं आपल्याला याला प्रेस करून घ्यायचं आहे जेणेकरून हे व्यवस्थित सेट होईल. अगदी चिमूटभर मी मीठ ह्या भाज्यांवरती टाकून घेतलेलं आहे व हे चीज आहे, तर चीज आपल्याला या भाज्यांवरती टाकून घ्यायचं आहे. तर चीज टाकून झालेलं आहे. तर अगदी 2 मिनिट मी याच्यावरती झाकून ठेवून देत आहे व चीज छानपैकी असं मेल्ट झालेलं आहे. तर खूप क्रिस्पी आणि टेस्टी हा इथे आपला घरगुती पिझ्झा तयार झालेला आहे. ना याच्यामध्ये मैदा आहे ना कुठला सॉस वगैरे काहीच आहे, पण खायला अगदी अप्रतिम असा झालेला आहे. तर थंड झाल्याच्या नंतरच हा पण आपल्याला इथे पराठा किंवा पिझ्झा आपल्याला इथे मुलांना द्यायचा आहे व त्याचसोबत इथे मी खोबऱ्याचा लाडू दिलेला आहे. तर खूप टेस्टी हे टिफिन recipe आहे, तुमच्या मुलांना देखील खूप आवडतील. तर एकाच पिठापासून एकाच सारणापासून टेस्टी असे इथे टिफीन recipe तुम्ही तुमच्या मुलांना देऊ शकता. तर आता इथे तीच कणिक होती, तर त्याचंच मी असं पोळी लाटून घेतलेली आहे व त्याच्यावरती 1 चमचा तूप टाकून आवडीप्रमाणे आपल्याला याच्यामध्ये मसाले घालायचे असतील, जिरेपूड असेल, धनेपूड असेल किंवा लाल तिखट, हळद, हे सर्व आपल्याला याच्यावरती छान पसरून घ्यायचं आहे. व इथे हा हिरवं जे आहे, तर पालक अगदी बारीक चिरून आपल्याला इथे घ्यायचा आहे व अशा पद्धतीने आपल्याला हा रोल कट करून असं आपल्याला इथे सारण व्यवस्थित याच्यामध्ये सेट करून घ्यायचं आहे व पराठा लाटून घ्यायचा आहे. तर हा सुद्धा पराठा खूप क्रिस्पी आणि खूप चविष्ट असा इथे तयार होतो. तर आता याच्यावरती देखील मी तूप टाकून व्यवस्थित याला खरपूस होईपर्यंत भाजून घेत आहे.
तर हा देखील पराठा मी सॉससोबत माझ्या मुलांना दिलेला आहे. तर आता चौथी टिफिन recipe आहे. तर आता इथे मी पोळी लाटून घेतलेली आहे व सारण केलेलं आहे व त्याच्यामध्ये थोडंसं चीज टाकून मी हा गोळा असा बंद करून घेत आहे. थोडंसं हातानेच आपल्याला इथे हा लाटून अगदी अलगद हाताने आपल्याला इथे बेलण्याने लाटून घ्यायचा आहे व छान खरपूस होईपर्यंत हा देखील पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर चीज टाकल्यामुळे खूप असं क्रीमी लागतो हा पराठा, तर खूप मुलांना जास्त आवडतो. तर अशा पद्धतीने जर तुम्ही तुमच्या मुलांना टिफिन recipe छान छान दिल्या तर मग मुलं जे आहेत ते नक्कीच आवडीनं खातील. तर 2 ते 3 मिनिट हा छान आपल्याला इथे पराठा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. पण थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला हे पराठा टिफिनमध्ये द्यायचा आहे. तर कशा वाटल्या तुम्हाला ह्या टिफिन recipe नक्की कमेंट करून सांगा. नक्कीच आवडले असतील आणि तुम्ही एकदा नक्की तुमच्या मुलांना ह्या टिफिन recipe नक्की बनवून द्या. तुम्ही आल्यावर देखील, शाळेतून आल्यावर देखील मुलांची डिमांड हीच असेल की परत त्यांना हेच खायला पाहिजे. तर तुम्ही नक्की एकदा बनवून बघा आणि कशी वाटली तुम्हाला आजच्या टिफिन recipe comment करून सांगायला विसरू नका. व त्याचबरोबर sonali special dish या मराठी चॅनलला लाईक करा, त्याचबरोबर शेअर करा व सबस्क्राईब देखील करा चॅनलला. व पुन्हा भेटूया असेच एका छानशा खमंग टेस्टी आणि हेल्दी रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.